नमस्कार, आज आपण जाणून घेऊयात अशा एका दिग्गज अभिनेत्रीबद्दल ज्यांनी आपल्या अभिनयाने आणि सौंदर्याने भल्या भल्याचं मन मोहून घेतलं. चला जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. महानटी सावित्री हे त्या अभिनेत्रीचे नाव आहे ज्यांच्यासमोर मोठे मोठे सुपरस्टारही फिके पडायचे. सावित्री या 1960च्या दशकातील सर्वात यशस्वी आणि श्रीमंत अभिनेत्री म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यावेळी त्यांच्याकडे 100 कोटीहून अधिक संपत्ती होती. यावरूनच त्यांच्या लोकप्रियतेचा अंदाज लावता येऊ शकतो. चेन्नईमध्ये त्यांच्याकडे सर्वात मोठे कार कलेक्शन होते. त्यांच्या बंगल्यासमोर 10 विंटेज गाड्या उभ्या असायच्या. 30 वर्षाच्या अभिनय कारकिर्दीत 5 भाषांमध्ये 300हून अधिक चित्रपटामध्ये काम करणाऱ्या सावित्री या चित्रपटसृष्टीतील पहिल्या महिला सुपरस्टार होत्या. त्या बॉलिवूड अभिनेत्री रेखा यांच्या सावत्र आई आणि तामिळ सुपरस्टार जेमिनी गणेशन यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या. मात्र हे लग्न त्यांच्या आयुष्यासाठी आणि करिअरसाठी सर्वात घातक ठरले. जेव्हा त्यांचे जेमिनी यांच्याशी लग्न झाले तेव्हा ते आधीच विवाहित असून त्यांना 4 मुलं होते. गरिबीतून सुरू झालेले जीवन प्रसिद्धी आणि श्रीमंती या दोन्ही उंचीवर गेले. आयुष्याचा शेवट पुन्हा त्याच गरिबीत गेला. सावित्री यांनी आपल्या छंदासाठी आणि लोकांना मदत करण्यासाठी भरपूर पैसा खर्च केला, पण शेवटच्या क्षणी त्यांच्याकडे काहीच उरलं नाही. पतीच्या विश्वासघातामुळे त्यांना दारूचं व्यसन जडलं. करिअर जवळजवळ बुडालं. 19 महिने कोमात राहिल्यानंतर वयाच्या 46व्या वर्षी त्यांचे निधन झाले. त्यांनी कमी वयातच या जगाचा निरोप घेतला, पण आपल्या अभिनय, नृत्याने आणि गायनाने त्यांनी चित्रपट इंडस्ट्रीवर एक छाप सोडली, ज्याचे प्रत्येक अभिनेत्री स्वप्न बघत असते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री सावित्री यांना भावपूर्ण श्रद्धांजली.